ज्योतिबा महाराज की जत्रेला काय बोलतात?
आ कामाला तर
एनर्जी ड्रिंक
आबा
एनर्जी ड्रिंक मारताय मित्रांनो.
हा गाणं म्हणून दाखवा. आम्ही पीने का शौक नहीं
चला जा भोसड़ी के.
हमको पिला दीजिए.
गम भुलाने के
नाही काय नाही मी
हा.
का शौक.
करतो.
हे गाईस, कशात तुम्ही? स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जसं काय आपण गावाला आलेलो बैलपोळा आणि गणपती फेस्टिवलला. मित्रांनो, आता बैलपोळा काल झालेला आहे. आता आज आमच्या जोगीबा देवाची इथं जत्रा आहे मित्रांनो. आज सकाळचे वाजले दहा वाजलेले, आम्ही जत्रा जायला निघालेलो. इथं फुल तयार झालेले पोरं बघू शकतात, भावेश, सोपान आणि गावातला एक भाई आहे, पंडित भाई.
फुल तयार आहे भाऊ आपलं.
कोण आहे रे?
पंडित भाई, पंडित भाई, कोंबडा सारखा कोको,
पंडित भाई आहे. याच्यासोबत आपण जोगीबा जत्रा जाणार आहे मित्रांनो. चालत एकदम डोंगरामध्ये मस्तपैकी जत्रा लागते, एकदम मस्त असते मित्रांनो.
कोंबडा सारखं,
भरपूर पब्लिक सुद्धा येते तिकडं.
कोंबडा सारखं कोको तो. हा हा, कोंबडा सारखं,
आम्हाला
काय बोलतस?
कोंबडा सारखं.
कोंबड्यासारखं? हा? चला.
हृदय जिंगी दुनी चाल, नाचू नको पोरेत मजा डोकाना रे गिनला. सोड दे जिंगी दुनी चाल, नाचू नको पोरेत मजा डोकाना रे गिनला.
तर मित्रांनो, आपले गावातले अजून जरा एक दोन मित्र येत आहे म्हणून इथे थांबलेलो आहे.
हा, वाच बोल, वाच बोल. बारा तारीखला हा
म्हणून जरा एन्जॉयमेंट जरा करूया. एन्जॉयमेंट करत करत आपण जाणार आहोत मित्रांनो जत्रेमध्ये.
हा मित्रांनो, आम्हाला डान्स
हे बघा, फुल एकदम ड्रेसिंग वगैरे मारून घेतलेली आहे.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
अभी कलाकार देखो आप, बहुत मजा आएगी.
हा हा
त्याला काय
हा, वाच मोर नाचले नाचल्या.
काय बोलताय बोला.
हा, अरे छोड दे जिंगी दुनी चाल, नाचू नका परत माझा, अरे डोकाना लगीनला.
दिंगी तिने चाल चोड.
आपली गोष्ट चालली बोरे म्हणे वाटणी वाकड बाबले, वाकड बाबले. कोंबडा एकदम कोंबडा कोंबडा.
हो चला रे, बस करा, चला जाऊ द्या. हा एक नंबर.
चला चला, पुढे भेटू आपण, पुढे भेटू.
योगी बाबू
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब चॅनलला. हो काका, इकडे बघा,
आबा
इकडे बघा, इकडं
आपल्या पोरांना सांगा जरा चॅनलला सबस्क्राईब करायला. इकडे इकडे समोर
सबस्क्राईब करा म्हणा.
मी काही काय सांगू त्याला
चॅनलला सबस्क्राईब करा.
सांग इकडं मोबाईल नको बोल तू,
मधले मधले
बोल ना समोर, पब्लिक दाखी ना.
सबस्क्राईब कर म्हणा. काय सांग?
खानदेश ना.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
हा,
आम्ही चाललो जोगीबेला चला पाया पडायला.
आ आबा
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का.
जाऊ द्या मित्रांनो,
आबा योगी बाबा
जय. तर चला मित्रांनो, निघूया आता पटापट आपण जायला.
आबा माय टाकायचे.
क्या बोलती पब्लिक, चलो मिलते हैं अभी जोगीदेव महाराज की यात्रा.
चला पटापट निघूया. ह्यो आपला रस्ता आहे मित्रांनो, डोंगरावरून जाणारा. एकदम आजूबाजूला शेत आहे आणि त्या साईडला डोंगर आहे. सर्व क्रॉस करून आपल्याला तिकडं जत्रेमध्ये पोहोचायचं आहे. तिथं बघून जाऊन बघूया मित्रांनो किती क्राऊड असतो आणि किती पब्लिक येते तिथं. भरपूर मजा येणार आहे मित्रांनो. तर चला पटापट निघूया.
One hour later.
तर मित्रांनो, आम्ही अर्ध्या रस्त्यात पोहोचलेलो आहे.
नाकमा नाकमा
आता काकाराव एकदम एनर्जी सारखं बिडी पित आहे, फुल एकदम नाकाने बिडी पित आहे.
बघून घ्या. दहा वर्ष ना एक्सपिरियन्स त्या माणूसला बाई,
<laughs> बिडी पडली आता.
दहा वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांना. बघून घ्या, नाकामध्ये बीडी पितात ते. नाकामध्ये बीडी पिऊन दाखवा हो.
दाखा
वरती इकडे बघा, इकडे बघा. कॅमेरा कर बाई, खाल कॅमेरा कर त्यांना आजार असं.
बस रे, चल बस बस बस, चला चला, जास्त त्रास द्यायचा नाही मित्रांनो.
बस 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 बस. एकदा एकदा कोंबडा कोंबडा एकदा
हो चल
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
रे,
कोंबडा कोंबडा. ओ ओ ओ क्या सीन है.
वन्स मोर वन्स मोर. आको एक काय आहे, जाऊ द्या, चला पटापट जाऊया. चला मित्रांनो,
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
भरपूर हवा सुद्धा येते, एकदम पावसाळ्यासारखा मौसम झालेला आहे. ढगा पण एकदम मस्तपैकी झालेले आहे वरती. पाऊस नाही काय नाही, ऊन पण नाही पडलेलं आहे मित्रांनो. आरामात आम्ही चाललोय ज्योतिबाच्या जत्रेला. तर मित्रांनो, काका फुल स्टॉक घेऊन आलेले चालता चालता जोगीबाच्या जत्रेला.
हा, गाणं म्हण. आम्ही पीने का शौक नाही,
काय बोलतात,
एनर्जी ड्रिंक आहे ते.
एनर्जी ड्रिंक मारताय मित्रांनो.
हा गाणं म्हणून दाखवा. आम्ही पीने का शौक नहीं, हम पीते
आई जावली हमको पिला
Wow, very dangerous.
जेई
गम भुलाने के लिए का शौक नहीं, हम पीते गम भुलाने के लिए.
हा नहीं.
अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज?
हा
दादा त्याची गर्लफ्रेंड ना छोडीन पैसे आले त्यामुळे त्या
त्यांचा ब्रेकअप झालाय म्हणून ते एवढं दारू सिगरेट वगैरे काय.
हा गावठी मारता येते त्याच्यासाठी.
आता फुल एकदम गावठी मारून चाललंय जोगीबाच्या जत्रेला मित्रांनो, चालत चालत.
हा
आता बघूया कुठं पोहोचतात ते लोक.
आपण अजून
येऊ दे ना मग, चल ना आपण राय
तेरे बिन मैं दुल्हन मेरी राणी, हा मेरी राणी.
फुल एकदम एन्जॉय.
दादा त्यांची गर्लफ्रेंड ब्रेकअप झाला असं नाही की ते वयस्कर आहे, असं काही असतं नाही. गर्लफ्रेंड सगळ्यांची असू जाते, असं काही नाही असतं.
चला मित्रांनो, मागून गाड सुद्धा. तर मित्रांनो बघू शकता या साईडला गाड्या पण एकदम फुल सजून वगैरे घेऊन जात आहेत जोगीबाच्या जत्रेला आणि आपण चालत चाललोय. या साईडला बघू शकतात मित्रांनो, एकदम बैलांना कलर वगैरे केले, मस्त गाड्या वगैरे सजून चाललेले. बघू शकतात बैल कशा प्रकारे सजवले, पब्लिक पण एकदम गाड्यामध्ये बसलेले आहे आणि आपण चालत चाललोय मित्रांनो. चला गाड्या तर पटापट पोहोचेल पण आपल्याला टाइम लागेल. चला आता जेव्हा पोहोचेल तेव्हा आरामात जाऊया मित्रांनो चालत आपण.
आहे बॉडी दाखवताय.
हे बघा, राहुल भाईची एंट्री झालेली आहे एकदम फुल पॉवर मध्ये मित्रांनो. ह्याच्यासाठी आपण कधीपासून थांबलेलो,
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
वाट बघत होतो. आता सर्व पोरं पण गोळा झालेली आहे. कपडे वगैरे घालणार आहे का नाही मग?
चला
घालणार रे कपडे मी रे.
फुल एकदम. हा, विटा विटामिन व्ही घेतलाय, विटामिन व्ही.
हो बाहेर का उपट्या म्हणा बुट्टा
चला मित्रांनो, सर्व पोरं आता एकदम गोळा झालेले. जास्त लांब पण नाही, थोड्याच अंतरावर मित्रांनो आपली जत्रा आहे.
हो दवी शर्ट दाखव बाहेर तू बी दवी म्हणा काढली आता शर्ट.
ओ, राहुल सरने बॉडी दाखवणार आहे, बॉडी बेकार येणार आहे
हो दका दका बॉडी काय दका मर्द जर वही ते फटाफट वादी
एकदम ओरिजिनल काम करून, काय शेतीचं काम करून.
जायचं बोलता घालू
काय बोलली.
काय पण म्हणा, पण रावले मम्मीन बेकार दूध पाहिजे बॉडी जायले.
सोपानी मम्मी, सोपानी मम्मी आटी त्यांची बटी.
चला मित्रांनो, फुल एकदम मजा घेत घेत तर पोचू.
तुम्ही आणि कोण
पटापट आता पोचलो आम्ही. टर्न ब्लॉगिंग स्टार्ट करूया आपण, कारण की अजून भरपूर जरा लांब जायचं आपण.
मध्ये आडे होतो बरे त्यात मला
चला तर चला भेटूया जत्रेमध्ये.
चला भेटूया.
हो, चला भाई, जोगीबा महाराज के चला. मित्रांनो, आलोय आपण डोंगरामध्ये. आता त्या साईडला जत्रा चालू होणार आहे मित्रांनो आता. आणि आजूबाजूला पूर्ण डोंगर वगैरे सर्व जंगल आहे मित्रांनो. इथं काही येण्याची सुविधा नाही. त्यांची प्रायव्हेट गाड्या करून येत आहे, त्यांच्याकडे आहे ते गाड्या घेऊन येत आहे मित्रांनो. आपण तर चालत आलेलो आहे. तर आता आम्ही पोहोचलोय जस्ट. राहुलला काय झालंय
दाखणार आहे येऊ दाखवणार आहे, येऊ दाखवणार आहे.
तर व्ह्यू बघू शकता मित्रांनो, डोंगर वगैरे समोर कशा प्रकारे दिसत आहे. मस्त एकदम थंड थंड हवा पण सुटते. फायनली मित्रांनो आपण पोहोचलेलो आहे. फुल गर्दी झालेली आहे इथं. बघू शकता, गाड्या वगैरे या साईडला लावून टाकलेले आहे रस्त्यातच. हे बघा, इथं बैलगाडी वगैरे लावले आणि इथं गाड्या लावून फोटो वगैरे काढताय. का बरं पुढे भाई? तर या साईडला बघू शकता मित्रांनो, फोटोशूट वगैरे सर्व होतं इथं. गाड्या पण एकदम मस्तपैकी पार्किंगला लावून टाकलेलं आहे. आणि आपण पण जरा जत्रा पुढे स्टार्ट होणार आहे, तिथून आपण जाणार आहोत. इथं सध्या पार्किंगच आहे मित्रांनो. काय बोलतात, काय बोलतात? फायनली मित्रांनो आपण आलो डोंगरावर. या साईडला बघू शकता कशा प्रकारे गाडी अटकली मित्रांनो. वरती चढवायचा प्रयत्न चालू आहे पण गाडी मध्येच अटकली आहे. काही समजत नाही काय होतंय मित्रांनो. हवा पण खूप चालते.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
हे बघा मित्रांनो, कशा प्रकारे गाडी अटकली आहे, कशा प्रकारे एकदम मोठा डोंगर आहे. हे बघा, हो, आपली पब्लिक इकडे थांबलेली आहे. तर हे बघा मित्रांनो, यात्रा तिथून चालू होते. इकडे सर्व पब्लिक आपली आहे. कुठे गेले रे? काय बोलतो भाई लोक?
अरे भाई एकदम बढ़िया भाई, ब्लॉगिंग है, ब्लॉगिंग है.
काय बोलतोय भाई, एक नंबर.
चल चल चल.
गाडी तर निघालेली आहे, चला आपण पण निघूया आता पटापट. फायनली मित्रांनो आपण फर्स्ट लोकेशनवर पोहोचलेलो आहे. या साईडला फर्स्ट लोकेशनला आपल्याला डोंगराच्या खाली एक सुंदर मंदिर दिसलेलं आहे. तिथं पब्लिक वगैरे पाया वगैरे पडत आहे. आपण पण पहिले एकदम वरच्या मंदिरात जाऊया मित्रांनो, तिथं दर्शन वगैरे करूया. तिथून मग आपण सेकंड लोकेशनवर येऊया. गर्दी तर गर्दी भरपूर दिसते मित्रांनो, पण जावं तर लागेल कारण की वर्षात एकदा येणारा सण आहे मित्रांनो, जोगीबा महाराजची जत्रा. काय बोलतो भाई? तिथं पब्लिक पण एकदम जेवण वगैरे करून आरामात बसलेली आहे. एकदम पब्लिक जेवण पण करते इथं बसून वगैरे. आणि बैल घेऊन सुद्धा आपले जोगीबाई महाराजचे दर्शन करायला आलेले आहे मित्रांनो. तर या साईडला बघू शकतात भरपूर डोंगरामध्ये पब्लिक आलेली आहे मित्रांनो. कोणी इथं जेवण बनवतंय तर कोणी घरून जेवण घेऊन आलेले आहे मित्रांनो. तर ठीक आहे मित्रांनो, आपण भेटूया आता डायरेक्ट आपण जोगीबा महाराजच्या जवळ. तर पटापट जाऊया. तर एवढं अंतर राहिलेलं आहे मित्रांनो, वरती बघू शकतात जोगीबा महाराजचे मंदिर एकदम टॉपवर आहे मित्रांनो, ते आपल्याला चढून जायचंय. चला आपण पहिले दर्शन घेऊयात, नंतर आपण भेटूया मित्रांनो थोड्या वेळाने. फायनली मित्रांनो आपण पोहोचलो ज्योतिबाच्या पहाडावर. मित्रांनो खूप वेगळंच वाटतं इथे येऊन, खूप मस्त वाटतं, एकदम दम लागला मित्रांनो खालून वरती यायला. एकदम मस्तपैकी हवा पण सुटत इथे. आणि बाजूला आपलं ज्योतिबा महाराजाचं मंदिर आहे. त्या साईडला बघू शकता बैल वगैरे सर्व फिरत आहे मित्रांनो ज्योतिबा महाराजाचा. हे बघा मित्रांनो, खूप मस्त वाटतंय. तर चला आता बाकीचे लोक पण खालती राहिले, ते वरती येतील, त्यांच्यासोबत मिळून दर्शन वगैरे घेऊया. आणि हे बघू शकता ती जेवढी पण गर्दी दिसते, सर्व जत्रा भरलेली आहे मित्रांनो. इथे जत्रेत आपण फिरणार आहोत. हे बघा पब्लिक एकदम फोटोशूट वगैरे करते. आणि या साईडला मस्त बैलांना फिरवण्यासाठी एकदम गोल सर्कल केलेलं आहे मित्रांनो. चला आता पटापट दर्शन करून घेऊया, भेटूया तुम्हाला दर्शन नंतर. ज्योतिबा महाराज की जय.
ठीक आहे मम्मी, आम्ही दोघे पोहोचलो.
फायनली मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे जोगीबा महाराजचे. भरपूर गर्दी होती, पण झालंय कसं तरी दर्शन. आता चाललोय खालती उतरायला मित्रांनो. भरपूर गर्दी सुद्धा आहे, बैल वगैरे सर्व इथं गोल बघायला सुद्धा. आवाज पण भरपूर येत आहे, वाजवतोय मित्रांनो पोरं. तर चला आता खालती जाऊया मित्रांनो. काय बोलतो, मजेत ना? चला आता खालती जाऊया. भरपूर रिक्षी रस्ता आहे, कधी पण काय पण होऊ शकतं ना. चला मित्रांनो, पटापट उतरूया खाली. हो, रस्ता भरपूर रिक्षी आहे मित्रांनो. हे बघा, बाया बाळांना घेऊन सुद्धा डोंगरावर उतरतात असे उतरताय मित्रांनो. भरपूर खालती रस्ता आहे, तर बघूया.
तर मित्रांनो, आम्ही घरी जायच्या टाइमला रस्त्यात बघू शकता, त्या साईडला गाडीला गाडी ठोकली आहे मित्रांनो. रॉंग साईडून आलेलं आहे. दोन जणांचा ऍक्सिडेंट झाला आहे एकामेकावर ठोकून. तर या साईडला एक गाडी पडली आणि त्या साईडला दुसरा एक माणूस पडलेला, भरपूर लागलं सुद्धा आहे त्यांना मित्रांनो. म्हणून आरामात जावा आणि आरामात ट्रॅव्हलिंग करत जावा मित्रांनो. बघू शकतात कशा प्रकारे त्यांना हालता सुद्धा येत नाही, तर कसं तरी उचलून त्यांना रस्त्याच्या साईडला बसवलेलं आहे. या साईडला रस्त्यात पण गाडी पडलेली, त्यामुळे अजून ट्रॅफिक सुद्धा जाम होत होती. तर या साईडला पहिले गाडी साईडला काढून घेऊया. बघू शकतो, छोटा पोरगा पण आहे, त्याला पण भरपूर लागलंय वाटतं, हालू पण शकत नाही. तर गाडी आधीच आपण साईडला घेऊया, कारण की ट्रॅफिक सुद्धा लागेल, कारण की भरपूर इथं गाड्या येतात जात आहेत दर्शनासाठी मित्रांनो. या साईडला बघू शकतात. तर पटापट गाडीचे पार्ट्स पण पूर्ण गाडी फुटलेली आहे मित्रांनो, भरपूर बेकार अवस्था झाली त्यांची.
गाडी सगळी फुटलेली आहे. गाडी तर एक गाडी बँड होऊन गेलेली आहे.
हे बघा मित्रांनो, गाडी पण पूर्ण बँड झालेली आहे मित्रांनो. गाड्या पण भरपूर येत आहे बघा. तर हाय गाईस, तर फायनली ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, कारण की ब्लॉग आपण जोगीबा महाराजच्या जत्रेला गेलो तिथं खूप डोंगरामध्ये असते मित्रांनो,
काय बैल फुल जंगलामध्ये असते मस्त.
फुल जंगलामध्ये वर्षातनं एकदा लागणारी ती जत्रा होती मित्रांनो. त्या जत्रेत आपण गेलेलो, फुल क्राऊड वगैरे सर्व होता. या साईडला माझ्या हातात एकदम मायक्रोफोनचा माईक आहे, माईक वायरलेसवाला डिजिटेकचा मित्रांनो. त्याच्याने आपल्या व्हॉइस क्वालिटी एकदम क्लिअर झालेली आहे आणि बोलायला पण आपलं ऐकायला तुम्हाला काय प्रॉब्लेम होणार नाही मित्रांनो. तर ठीक आहे, ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा मित्रांनो. असेच ब्लॉग व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आता जोगीबा महाराजची जत्रा तर वगैरे झालेली आहे.
आम्ही आलेलो आता आम्ही आलेलो सकाळी मक्कांना पाणी भरायला सकाळी.
तर आम्ही जेव्हा काल संध्याकाळी आलो, मोबाईल आमचे स्विच ऑफ होते, चार्जिंग नव्हते मित्रांनो. तर सकाळीच उठून आपण डायरेक्ट चार्जिंग वगैरे लावून शेतात ब्लॉगचा एंड करतो मित्रांनो. तर ठीक आहे, तर चला भेटूया तुम्हाला आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
नेक्स्ट ब्लॉगमध्ये
तर भावेशभाई सबस्क्राईब करायला सांगा आपल्या पब्लिकला.
सबस्क्राईब करा, लाईक करा,
Subscribe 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 subscribe.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
बोल.
काय?
सबस्क्राईब रे.
सबस्क्रायबर.
तर ठीक आहे मित्रांनो, सबस्क्राईब करून घ्या चॅनलला असेच व्हिडिओ बघण्यासाठी. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
नेट ब्लॉग.
انت معلم واحنا منك نتعلم.